नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला हादरवून सोडणारी धक्कादायक बातमी समोर आलेली असून या बातमीने चाहता वर्ग अतिशय दुःखी झालेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक क्लासिक चित्रपटातून अभिनय करून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी दिग्गज अभिनेत्रीने 1952 साली शेष कोतो या चित्रपटातून अभिनय विश्वात पहिलं पाऊल टाकलं होतं. दिग्गज अभिनेत्री ज्यांनी देवदास, आंधी, प्रेनाय पॉशा, सात पांडे बांधा, अग्निपरीक्षा, सप्तपदी, दीप जले जाय अशा अनेक चित्रपटात विविध भूमिका साकारल्या होत्या. ज्येष्ठ अभिनेत्री सुचित्रा सेन यांच्या वयाच्या 82व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालेलं आहे. अभिनेत्री सुचित्रा सेन यांना एकूण 60 चित्रपटात अभिनय करताना प्रेक्षकांनी पाहिलं. आंधी हा त्यांचा विशेष गाजलेला चित्रपट होता. त्यांनी या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते संजीव कुमार यांच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली होती. त्यांना त्यांच्या अभिनय क्षेत्रातील कामगिरीसाठी आजवर अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. अभिनेत्री सुचित्रा सेन यांनी दीपनाथ सेन यांच्याशी विवाह केला. त्यांनी चित्रपटामध्ये स्वतःच्या अनोख्या अभिनय शैलीची छाप सोडून त्यांनी सर्वांना वेड लावले होते. तेव्हा मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री सुचित्रा सेन यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.